नवनाथ सूर्यवान कोल्हे, राहणार धुनखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. हा ज्वारीचा प्लॉट आहे. पहिला आम्हाला एकदम असं फुलंच नव्हते प्लॉटला. ह्या NESTA कंपनीचे साहेब आले होते, चव्हाण साहेब. त्यांनी आम्हाला खालून ड्रिचिंगसाठी नऊ सत्तावीस अठरा दिलं होतं NESTA कंपनीचं. त्याच्यानंतर कॅप प्लस फवारणीसाठी दिलं होतं. त्याच्यानंतर फोर्टेक्सल दिलं होतं. ते थोडं थोडं फुलं दिसायला लागले. त्याच्यानंतर दहा चोपन्न दहा दिलं. परत नंतर आता अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस द्यायचं सांगितलं त्यांनी. आता एकदम फुलं पण लागले आणि माल पण चांगला आहे. असं प्रत्येकानं थोडं थोडं ट्रायल म्हणून वापरायला पाहिजेत. एकदम फुलं आणि माल पण चांगला आहे. पहिलं असं नव्हतंच एकदम. हे बघा, माल पण चांगला, फुलं पण चांगले.